आंदोलनासाठी आला, काय म्हणणं काय आहे पवारांकडे?
maratha क्रांती ठोक मोर्चानं सर्व पक्षीय नेत्यांच्या प्रमुखांच्या घरासमोर जाऊन जवाब दो जवाब दो हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं आणि पक्षप्रमुखांनी, प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे या ठिकाणी त्यांची पक्षाची भूमिका स्पष्ट करावी म्हणून उद्धव ठाकरे असतील, त्याच्यानंतर अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील आणि आज आमचा आंदोलनाचा शेवट हे Sharad Pawar साहेबांच्या या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. का Sharad Pawar साहेब तुमच्या पक्षाची भूमिका काय, maratha मधून आरक्षण भेटावं म्हणून आपल्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. आज आपण बघत असाल maratha समाजाचा म्हणजे maratha आंदोलनाचा आज या ठिकाणी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष या ठिकाणी फायदा उचलत आहे आणि फक्त maratha आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष वा उपयोग करून घेत आहे. त्यामुळं maratha क्रांती ठोक मोर्चा या सर्व पक्षप्रमुखांना म्हणजे तुमच्या पक्षाची भूमिका काय ही maratha समाजासमोर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
तुमची भूमिका काय आहे ते सांगा, तुमची भूमिका काय आहे ते सांगा.
हे बघा, maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं ही आमची भूमिका आहे. आणि आपण आपण आपल्याला माहिती असेल या maharashtra चे पवार साहेब हे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले. किती वेळेस? चार वेळेस. आणि आज ज्येष्ठ नेते म्हणून पवार साहेबांची या ठिकाणी ओळख आहे. आपण बघत असाल आज maharashtra तला maratha आणि ओबीसी वाद एकीकडे लागण्याचा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मराठवाड्याचा विशेषतः जास्त संभावना या ठिकाणी निर्माण झालेली मराठवाड्यात. आणि पवार साहेबांनी आता पुढाकार घ्यावा, सर्व पक्षीय नेत्यांची या ठिकाणी बैठक बोलवावी आणि maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून पवार साहेबांनी पुढाकार घ्यावा यासाठी आज आम्ही त्यांची
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी करताय, कशा पद्धतीने ते मिळावं असं?
तुम्ही राज राज ठाकरेंच्या घराबाहेर आंदोलन करणार का? केरे पाटील, राज ठाकरेंच्या राज ठाकरेंच्या घराबाहेर आंदोलन करणार का तुम्ही?
ओबीसी मधनं ओबीसी मधून कशा पद्धतीने आरक्षण मिळावं असं तुमचं?
एक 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 एक
ओबीसी मधून कशा पद्धतीने आरक्षण मिळावं तुमची मागणी?
हे बघा, maratha समाजाला सरकार कोणताही असू द्या, याच्या अगोदर तेरा टक्के आरक्षण दिलं, सोळा टक्के आरक्षण दिलं, टिकलं का ते आरक्षण? नाही टिकलं. त्यामुळं हे सगळेचे सगळे राजकीय पक्ष maratha आंदोलनाचा या ठिकाणी उपयोग करून घेऊ राहिले. त्यामुळं टिकणारं आरक्षण कोणतं? जे मंडल पवार साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये छगन भुजबळ साहेबांना मंडल आयोगाच्या माध्यमातून या जवळपास एकशे सत्याऐंशी बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. किती? एकशे सत्याऐंशी बोगस जाती त्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. त्यामुळं maratha समाजाची मागणी आहे maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं, कारण तेच टिकणारं आरक्षण आहे.
कुणबी दाखले कुणबी दाखले कुणबी दाखले दिले जात आहेत, सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश काढलेला आहे.
शरद पवारांनी याच्या आधी सर भूमिका त्यांची स्पष्ट केलेली आहे.
हे बघा, हे हे बघा, तुमच्या माहिती सांगू का, नवीन या ठिकाणी सरकारने या ठिकाणी काही केलेलं नाही.
आता तुमच्या पुढे काय मागणी आहे?
काय ज्यांच्या नोंदी आहेत त्यांनाच या ठिकाणी कुणबी दाखले या ठिकाणी मिळत आहे. एकीकडे सरकार म्हणतंय अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या. कोणत्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या हो? ज्यांच्या जुन्या नोंदी आहेत त्याच नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि त्यांनाच या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र या ठिकाणी भेटत आहे.
शरद पवारांनी शरद पवारांनी याच्या आधी त्यांची भूमिका शरद पवारांनी याच्या आधी त्यांची भूमिका अनेक वेळा मोठ्या जाहीर व्यासपीठावरून मांडलेली आहे की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्यासाठी केंद्रानं प्रयत्न करावे. मग असं असताना तुम्हाला पुन्हा त्यांच्याकडून भूमिका जाणून घेण्याची काय गरज आहे?
आणखी काय भूमिका आहे त्यांची?
maratha क्रांती ठोक मोर्चा आणि maratha समाजाची मागणी, maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
बरोबर, हा,
आणि पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत. अहो हे आमच्यावर वेळ का बरं आली आज? या राज्याचे चार वेळेस मुख्यमंत्री राहिले पवार साहेब. पवार साहेबांनी आज पण ज्येष्ठ आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा. आता तुम्ही बघताय मणिपूरमध्ये काय झालं, हा त्याच्यानंतर
त्यांनी भूमिका मांडलेली आहे, त्यांनी
तुम्ही भेटणार का?
हे बघा पवार साहेबांची पक्षाची भूमिका आम्हाला माहिती काय आहे काय नाही.
भूमिका आधी मांडलेली आहे, असं असताना तुम्ही त्यांना काय नाही
आता पवार साहेबाला आम्ही या ठिकाणी भेटून maratha समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. नसता येणाऱ्या काळामध्ये maratha क्रांती ठोक मोर्चा जन आंदोलन फार मोठं उभं राहिलेलंच आहे. पण या राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो, maratha समाजाला जर आरक्षण नाही भेटलं तर येणाऱ्या काळामध्ये maratha क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. कशावर?
पण जरांगे jarange patil जरांग
Sharad Pawar यांनी तुम्हाला वेळ दिलेली आहे का?
आता
jarange पाटलांनी या ठिकाणी येत्या निवडणुका दोनशे अठ्ठ्याऐंशी किंवा काहीतरी निवडणुका लढवू किंवा पाडू असं म्हटलेलं आहे. त्या भूमिकेशी ठोक मोर्चाची काय भूमिका आहे?
jarange पाटलांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे. कशाला? आंदोलनाला. जर jarange patil maratha समाजाला आजपर्यंत jarange पाटलांनी जेवढे आंदोलन केले, मग ते साष्ट पिंपळगाव असू द्या, त्याच्यानंतर आत्ताचं आंदोलन असू द्या, या प्रत्येक आंदोलनाला maratha क्रांती ठोक मोर्चाने या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या काळात पण jarange patil आंदोलनाला जे आंदोलन पुकारतील त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील.
निवडणूक निवडणुकीच्या राजकारणाला निवडणूक
आता तुम्ही जरांगे पाटलांबरोबर आता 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 जरांगे पाटलांबरोबर का नाही जाते तुम्ही?
हे
निवडणुकीच्या
आता जरांगे
राजकीय भूमिकेला पाठिंबा असेल का?
राजकारणाला त्यांच्या
पाटलांबरोबर का नाही जात?
हे
जरांगेंच्या राजकीय भूमिकेला पाठिंबा असेल का?
एक मिनिट
मी काय सांगतोय, एकोणतीस तारखेला jarange patil या ठिकाणी भूमिका घेणार आहेत का इलेक्शन लढायचे, निवडून आणायचे का पाडायचे, ते किती एकोणतीस तारखेला भूमिका घेणार आहे.
बर.
maratha क्रांती ठोक मोर्चा जर jarange patil आंदोलन करणार असेल तर त्यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहणार आहे. आणि तीस तारखेला या ठिकाणी आम्ही maratha क्रांती ठोक मोर्चा.
जरांगेंच्या बरोबर तुम्ही का आंदोलन करत नाहीये? त्यांची तर अशी भूमिका नाहीये नेत्यांच्या घरी जाण्याची.
आता मला सांगा, या maharashtra त सगळा maratha समाज उतरतोय रस्त्यावरती, हा कोणता पक्ष या ठिकाणी त्यांची भूमिका स्पष्ट करू राहिला? त्यामुळं maratha क्रांती ठोक मोर्चा एक प्रकारे या सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना maratha समाजासमोर आणण्याचं काम या ठिकाणी जर कोण करत असेल तर maratha क्रांती ठोक मोर्चा करू राहिला.
छगन भुजबळांच्या घराबाहेर आंदोलन करणार का आणि कधी करणार?
छगन भुजबळ साहेब तर आज या maharashtraमध्ये maratha ओबीसी वाद लावण्याच्या या ठिकाणी काम करू राहिलं. भुजबळ साहेबांना पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो का भुजबळ साहेब आपण पण ज्येष्ठ आहात, विनाकारण आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा. येणाऱ्या काळामधला संघर्ष आम्हाला टाळायचा आहे. आज बघा मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झालेली, maratha ओबीसी वाद एकीकडे लागलेला आहे. या सर्व राजकीय पक्षांनी लवकरात लवकर एकत्रित येऊन maratha समाजाला का आरक्षण देता येईल त्यासाठी प्रयत्न करा.
राज.
ठाकरे.
Zee चोवीस तास.